श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupushyamrutyog. या गुरुपुष्यामृतच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हा वर्षातील शेवटचा gurupushyamrutyog आहे. यामुळे या गुरुपुष्यामृतला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभचिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारे. या gurupushya नक्षत्राच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचे आपल्याला फळ मिळावे, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या gurupushya नक्षत्राच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. gurupushya नक्षत्राच्या दिवशी सूर्याला हळद मिसळलेले पाणी अर्पण करावे आणि हे पाणी अर्पण करताना आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्याला सूर्यदेवतेचा तसेच आपल्या गुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. gurupushya नक्षत्रात दानाचे महत्त्व आहे. या शुभप्रसंगी पिवळे कपडे, हरभरा डाळ, बेसन, मिठाई इत्यादी पिवळ्या वस्तू गरिबांना दान कराव्यात. अगोदर या वस्तू तुम्ही मंदिरामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर या वस्तू तुम्ही या दिवशी आवर्जून दान करू शकता. अगदी केळी जरी या दिवशी दान केली तरी पण आपल्याला त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. देवगुरु बृहस्पती बळकट करण्यासाठी पुष्कराज धारण करावा. असे केल्याने गुरुची स्थिती मजबूत होते. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहे तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व आहे. अशीच एक वनस्पती केळी आहे, जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रतकथा असो किंवा गुरुवार व्रतपूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. प्राचीन काळापासून या वृक्षाची गुरुवारी पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. केळीच्या रोपाची पूजा केल्याने जीवनात सुखशांती आणि वैभवाची कमतरता येत नाही असे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगण्यात आले आहे. तर आता आपल्याला या दिवशी केळीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात जे काही दुःख चालू आहे, दारिद्र्य चालू आहे ते दूर होईल व आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होईल. तर यासाठी आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद या पाण्यामध्ये टाकायचं आहे. असं पाणी आपल्याला केळीच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे.
आता केळीच्या झाडाजवळ तुम्ही एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण की हळद ही माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर हे पाणी आपण केळीच्या झाडाला अर्पण करावे. केळीच्या झाडाला आपण हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर केळीच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर आपण केळीच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आपण जर गुरुपुष्यामृतच्या दिवशी या झाडाची पूजा केली तर आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होते असे म्हणतात. त्यानंतर केळीच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. यामुळे आपल्या मुलांची देखील प्रगती होत असते. आता केळीच्या झाडाचे दर्शन घेतल्यानंतर आपण डायरेक्ट घरीच यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. आता यानंतर या दिवशी आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. पृथ्वीवरील कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान पुण्यकार्य आहे. मात्र गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे देखील होतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात गाईला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. मान्यतेनुसार गायीच्या पोटात 33 कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की गाईला भाकरी देऊन तुम्ही 33 कोटी देवी देवतांनाही आहार देत आहात. गाईला भाकरी दिल्याने कुटुंबातील अनेक दुःख आणि वेदना दूर होतात आणि घरामध्ये देखील सुख समृद्धी येत असते. तर आपल्याला गोमातेजवळ जायचं आहे. आता गोमाता जिथे पण असेल, अगदी तुम्हाला यासाठी गोशाळेत जाण्याची वेळ आली तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. आपल्याला गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण एक चपाती बनवायची आहे. आता जेव्हा चपाती बनवत असतो तेव्हा आपण पहिलीच चपाती ही गोमातेला द्यायची आहे. तर आपण पहिली चपाती ही घ्यायची आहे. या चपातीवरती आपण थोडीशी हरभरा डाळ टाकायची आहे. मग हरभरा डाळ आपण थोडा वेळ भिजत ठेवायची आहे. अगदी अर्धा तास किंवा 15 मिनिटासाठी भिजत ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर आपण ही हरभरा डाळ या चपातीवरती टाकायची आहे. त्यावरती शुद्ध तूप टाकायचं आहे, तसेच गूळ टाकायचं आहे, तसेच थोडीशी हळद देखील या चपातीवरती टाकायची आहे. आता या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता हे घेऊन आपल्याला गोमातेजवळ जायचं आहे. आता जिथे पण अगदी तुमच्या दाराजवळ गोमाता येत असेल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता प्रथम आपण गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे, तसेच गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे, गोमातेला ओवाळायचं आहे. त्यानंतर गोमातेला आपण ही चपाती खायला द्यायची आहे.
आता तुम्हाला जर हातातून चपाती देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होतं. आणि जर असे करणे शक्य नसेल तर लांबून गोमातेला चपाती दिली तरी पण चालेल, किंवा अगदी तुम्ही या दिवशी गोमातेला 3 केळी देखील देऊ शकता. केळी देताना आपण पिकलेली केळी गोमातेला खाऊ घालायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला गोमातेच्या 3 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर आपण गोमातेच्या डोळ्यामध्ये बघायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, किंवा मुलांचा आजारपण आहे, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते तुम्ही गोमातेला सांगावे, कारण की गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य असतं. आता यानंतर आपली इच्छा सांगून झाल्यावरती आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. यामुळे गोमातेचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण आणखीन देखील काही उपाय करू शकता की ज्यामुळे आपल्याला जर नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतील. gurupushya योगाच्या दिवशी दुकानात किंवा व्यवसाय करतो त्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापन करावी. यामुळे आर्थिक संकट दूर होते. नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी देखील gurupushya योगात पारद लक्ष्मीची पूजा तुम्ही नक्कीच करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. पारद लक्ष्मीच्या साह्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा करावी. या नारळाची विधिवत पूजा केल्यावर घर किंवा व्यवसायात कधीही धनधान्याची कमी राहत नाही, आर्थिक वृद्धी होते. तसेच आता या दिवशी तुम्हाला जर हे उपाय करणे शक्य होत नसेल तर आपण या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, पूजा मांडायची आहे. माता लक्ष्मीला आपण खीर अर्पण करायची आहे आणि यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. तसेच आपल्याला विष्णू सहस्रनाम देखील पठण करायचे आहे की ज्यामध्ये भगवान विष्णूची 1000 नावे आहे. तसेच आपण महालक्ष्मी अष्टकम देखील 11 वेळा म्हणावे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. या सेवा झाल्यानंतर माता लक्ष्मीची आरती झाल्यानंतर ही खीर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता देखील भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.